लाडकी बहीण योजना आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही सांगू इच्छितो. आपण जो मुद्दा लावून धरला होता की दोन विवाहित जर एकाच कुटुंबामध्ये एकाच रेशन कार्डवर जर महिला असतील तर त्या पात्र महिला असताना देखील एकीचा लाभ बंद होत आहे, विवाहित असतील तर, किंवा दोन बहिणी असतील त्यावेळेस पण एकाच बहिणीला लाभ मिळतो आहे, पण एक अविवाहित आणि एक विवाहित असेल तर मग मात्र दोन्हींना मिळतो आहे. एका कुटुंबात दोन लाभार्थी, एका कुटुंबात दोन असलेले त्याच्यापैकी एक जे आहे तिचं नाव कट होणार. तर या प्रकारचा मुद्दा याच्या शासनाच्या परिपत्रकामध्ये म्हणजे सहा नंबरचा जो मुद्दा होता त्याच्यामध्ये तो लिहिला होता. आणि आपण खूप दिवसांपासून आपलं एकमेव चॅनल आहे की ह्या मुद्द्याला धरून आहे की या मुद्द्याबद्दल शासनाने जे आहे या निर्णयामध्ये जे आहे बदल करायला हवा. आणि काय बदल करायला हवा की एका कुटुंबातील पात्र दोन महिलांना सरसकट लाभ द्यावा, मग ती महिला विवाहित असो किंवा मग अविवाहित असो, मग त्याच्यामध्ये सर्वच आलं, विधवा असो किंवा दोन बहिणी असो, एका कुटुंबात जर त्या पात्र असतील एका रेशन कार्डवर दोन लाभार्थ्यांना लाभ द्या. आता काही ठिकाणी असा पण आवाज येऊ शकतो की तीन द्या, चार द्या, आता ते तर काही नियमामध्ये बसणारी गोष्ट नाही, पण दोन मात्र लाभ जो आहे आपण एक पोल पण घेतला होता आणि त्याच्यामध्ये पण नव्वद टक्के लाभार्थ्यांनी म्हणलेलं आहे की दोन विवाहित असो किंवा अविवाहित असो अशा दोन लाभार्थ्यांना, पात्र लाभार्थ्यांना, असं नाही की कोणत्या पण पात्र लाभार्थ्यांना लाभ द्या, अशा प्रकारची विनंती जी आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणि अगोदर बऱ्याचशा दिवसापासून आपण ती मुद्दा धरून ठेवला होता, त्यामुळे नक्कीच त्या मुद्द्यामध्ये माझ्या मते या निर्णयामध्ये बदल होण्याची शक्यता ही फार फार आहे. त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. पहिलं, सर्व मीडियामध्ये जिकडे तिकडे आता तुम्ही पहा सर्व हाच मुद्दा चालू आहे की दोन विवाहित असेल तर वाद लागू शकतात घराघरामध्ये जे आहे, त्यामुळे खूप खरं तर त्याचा काय वाद घेत काय कोणी करायची आवश्यकता नाही आहे, परंतु तरी पण दोन जे एकदा लाभ द्याला आणि परत बंद करतायत, एका ठिकाणी दोन मिळतायत अविवाहितला आणि विवाहितला आणि एका ठिकाणी दोन विवाहित असून मिळत नाही, हा निर्णय जरा मनाला पटल्यासारखा नाही आहे. त्यामुळे त्याचा जो आहे हा निर्णय बदलण्याची शक्यता ही अधिक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी अंगणवाडी सेविकांची पण खूप मोठी तारंबळ उडत आहे, त्यांना जे आहे एक पंचाची भूमिका करणं लागत आहे. सासू सोडणार का सून सोडणार, सून म्हणते मी नाही सोडणार, सासू म्हणते मी नाही सोडणार, दोन जावा असतील तर मोठी जाऊ म्हणते मी नाही सोडणार, लहान जाऊ म्हणते मी पण नाही सोडणार. त्यामुळे हा मुद्दा जो आहे वाटतो तेवढा सोपा नाही, ही बाब आपण इथे क्लिअर करायला पाहिजे. सोबत तुम्हाला मी काल नाशिक विभागाची अपडेट दिली होती, आजच्या या व्हिडिओमध्ये संभाजीनगर या जिल्ह्याची मी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याची अपडेट देऊ इच्छितो तुम्हाला. तिथे बघा की ऐंशी हजार असे फॉर्म आहेत जे दोनपेक्षा अधिक लाभार्थी घे घेतल्यामुळे त्यांचा जून जुलैचा हप्ता बंद करण्यात आलेला आहे. जून आणि जुलैचा हप्ता जो आहे ज्यांनी दोनपेक्षा अधिक आहे तर त्यांनी ऐंशी हजार असे फॉर्म निघले आहेत तिथे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, आणि त्यामध्ये वीस हजार असे फॉर्म आहेत की त्यांचे वय जे आहे कमी अधिक असल्यामुळे देखील त्यांचे लाभ बंद करण्यात आलेले आहेत. काय काय ठिकाणी तर मी असं ऐकितो आहे की वय बेचाळीसच आहे, वय बेचाळीसच आहे पण दाखवायला पासष्टपेक्षा अधिक. तर अशा वेळेस तुम्ही अजिबात जे आहे गोंधळून जाऊ नका किंवा घाबरून जाऊ नका. जर तुमचं वय कमी असेल आणि तिथे तुम्हाला वयाच्या कारणाने जर का या योजनेतून बाहेर केलं असेल तर तुम्ही तुमचा वयाचा पुरावा, आधार कार्ड आणि टी सीचा दाखला हे देऊन तुम्ही जे बाल विकास प्रकल्प अधिकारी असतात तर त्यांना व्हिजिट करा किंवा अंगणवाडी ताईला. मात्र वय जर तुमचं योग्य असेल एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त लागतं आपल्याला पासष्ट वर्ष, यापेक्षा अधिक चालणार नाही. यामध्ये जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही. पण संभाजीनगर जिल्ह्यामधले हे जे ऐंशी हजार फॉर्म आहेत, ज्यांना ज्यांना जून जुलैचा हप्ता आला नाही तर माझ्या मते याच्यापैकी खूप कमी एक वीस ते तीस हजार फॉर्म जे आहेत अपात्र होतील फायनली, बाकींना जे आहे लाभ सुरू होण्याची शक्यता ही अधिक आहे. ही संभाजीनगर या जिल्ह्यासाठी चांगली एक निर्णायक आपण येणाऱ्या वेळेमध्ये बाब ठरू शकते. बघा सोबत बघा आता हे जे मी जे बोलत होतो की ज्या निर्णयामध्ये बदल होण्याची शक्यता आहे तो म्हणजे काय की सासू सून जावा जावा आहेत त्यांच्यामध्ये वाद निर्माण होत आहेत बघा, असं अंगणवाडी ताई स्वतः म्हणत आहेत. त्यामुळे तसे व्हायला नाही पाहिजे. कुटुंबाचा जो त्याला आपण म्हणूयात की एक एक हे जे असतो म्हणजे एक दुवा जो असतो जोडलेला, तर त्याच्यामध्ये जे या अशा निर्णयामुळे जे विवाहित बघा एका कुटुंबामध्ये सरसकट तुम्ही विवाहित असो किंवा अविवाहित असो असा जर लाभ दिला तर काही हेच नाही. मग दोनपेक्षा अधिक असेल तर तुम्ही तिसरी जी आहे तिचा लाभ कट करा. परंतु जर दोन असेल आणि दोनमध्ये सून सासून जावा जावान वगैरे असं असं होत असेल तर त्याला जे आहे नक्कीच याच्यावर विचार करायला पाहिजे. अंगणवाडी सेविका जे आहेत त्यांच्याकडनं तारांबळ उडत आहे सर्वे करताना, कारण की त्यांना ह्या सर्व गोष्टी फेस करणं लागत आहे. माझ्या मते याच्यासाठी तलाठी ग्रामसेवक यांचा पण मदत घेतली जाऊ शकते, कारण त्यांच्याकडे रेकॉर्ड असतात. जो काही माहिती असते डेटा जो असतो तो असतो कुणाकडे, तलाट्याकडे, ग्रामसेवककडे, त्यांची पण मदत घ्या. फक्त अंगणवाडी सेविकावरच तो संपूर्ण बोजा येत आहे, त्यामुळे अंगणवाडी सेविकाची साहजिकच आहे तारांबळ उडत आहे. आणि खूप वेळेस ग्रामीण भागांमध्ये अंगणवाडी ताईला जे आहे एकदा फॉर्म भरून घेताना त्यांचा फॉर्म घेतला, आता नवीन ज्यावेळेस लाभ सोडायची वेळ येते त्यावेळेस कोणीच लाडकी बहीण लाभ सोडायला पुढे येत नाही. त्यामुळे नक्कीच दोन विवाहित असो किंवा अविवाहित असो एकंदरीत एका रेशन कार्डवर दोन लाभार्थ्यांना लाभ जे आहे सुरू करायला पाहिजे सरकारने. ही आपण बाब परत या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती करीत आहोत. अंगणवाडी सेविका जे आहे सर्वे कुठे करीत आहेत आणि कुठे कुठे अंगणवाडी सेविकेकडनं सर्वेला प्रतिसाद दिला जात नाही, ही बाब पण लक्षात घ्या. त्यामुळेच काही ठिकाणी सर्वे होत नाहीत, काही ठिकाणी सर्वे सुरू आहेत. त्यानंतर बघा की कुणाचा लाभ बंद करायचा, कुणाचा लाभ चालू ठेवायचा यावर जे आहे एकमत काही होत नाही किंवा कोणीही काही लाभ सोडायला तयार नाही. अंगणवाडी सेविकाकडनं पडताळणी सुरू झालेली आहे, ही ही बाब तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्यांदा तर सरकारने फॉर्म भरून घेतले, पण आता काय झालं की आता लाभ बंद करीत आहे. तर असा प्रश्न जे अंगणवाडी सेविकेला जे विचारला जात आहे, ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी ताईला स्पष्ट त्या विचारित आहेत की पहिल्यांदा तुम्ही फॉर्म भरून घेतले, आता का बंद करीत आहेत आमचा लाभ? तर त्यामुळे नक्कीच त्या दोन जे आहेत पात्र लाभार्थ्यांना जे आहे जो लाभ देण्याचा जे काही एकमेव याच्यावरचा उपाय आहे बघा, एकमेव उपाय काय आहे की एका कुटुंबामध्ये एका रेशन कार्डवर दोन पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा. मग ती व्यक्ती विवाहित असो किंवा अविवाहित असो, विधवा विधवाताई असो किंवा कोणी असो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका कुटुंबात दोघांना जे आहे पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा आणि या निर्णयामध्ये जे आहे बदल करण्यात यावा आणि याची शक्यता ही आता फार अधिक याच्यासाठी आहे, कारण संपूर्ण माध्यमांमध्ये, सर्व मीडियामध्ये, सर्व न्यूज ठिकाणी, सर्व ठिकाणी हा मुद्दा जो आहे आता पुढे येत आहे आणि त्यामुळेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय की हा निर्णय बदलण्याची शक्यता आहे, फक्त एवढाच. त्यामुळे परत एकदा म्हणजे सरकारने सांगितलं नाही की आम्ही बदलणार वगैरे, परंतु या एकंदरीत वातावरणाचा अंदाज आपल्याला येतो आहे. परंतु एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही पात्र लाभार्थी असताल तर तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे संपर्क करा जर तुम्हाला जून जुलैचा हप्ता आला नसेल तर. आणि सोबत हेही सांगतो आहे की जो आपला जुलैचा तेरावा हप्ता होता त्याचे वितरण थांबलेले आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.